मिरजेतील ख्वाजा मीरासाहेब दर्ग्याचा यंदा सहाशे पन्नासावा उरुस शांततेत आणि मोठ्या उत्साहात साजरा करावा पोलीस उपाधीक्षक प्रणिल गिल्डा हिंदू मुस्लिम ऐक्याचा प्रतीक असलेला मिरजेतील ख्वाजा मीरासाहेब दर्ग्याचा यंदा सहाशे पन्नासावा उरुस होत आहे उरुसानिमित्त सर्व शासकीय विभागातील अधिकाऱ्यांशी समन्वय साधून भाविकांना आवश्यक त्या सुविधा उपलब्ध करून दिल्या जाणार आहेत भाविकांनी शांततेत आणि मोठ्या उत्साहात उरुस साजरा करावा असे आवाहन पोलीस उपाधीक्षक प्रणिल गिल्डा यांनी केले मिरज शहर पोलीस ठाण्यात आज मिरासाहेब दर्ग्याच्या उरुसानिमित्त पोलीस अधिकारी मनपा वीज वितरण अधिकारी शांतता कमिटी प्रशासन पत्रकार यांची बैठक आयोजित करण्यात आली होती बैठकीला मिरजचे पोलीस उपाधीक्षक प्रणिल गिल्डा मिरज शहर पोलीस निरीक्षक किरण रासकर मिरचीच्या तहसीलदार अपर्णा धुमाळ मोरे वाहतूक शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील गिड्डे महापालिकेच्या उपायुक्त विजया यादव सहाय्यक आयुक्त अनिस मुल्ला आरोग्य अधिकारी डॉक्टर वैभव पाटील डॉक्टर रवींद्र ताटे तानाजी सातपुते माजी नगरसेवक करण जामदार सामाजिक कार्यकर्ते विलास देसाई गजेंद्र कल्लोळे अजगर शरीफ मसलत निहाल शरीरक मसलत सुनील चप्पलकट्टी जेलाब शेख माधव गाडगीळ जहीर मुजावर शशिकांत वाघमोडे आणि महेश भोसले यांच्यासहित विविध संघटनांचे अध्यक्ष पदाधिकारी सदस्य उपस्थित होते नमस्कार मी प्रनिल गिल्डा सब डिव्हिजनल पोलीस ऑफिसर मिरज विभाग आज मिरज शहर पोलीस स्टेशन शांतता समिती तसेच दर्गा खादीम जमात सर्व शासकीय विभाग या सर्वांची मिळून आम्ही हजरत मेला दर्गा उर्स सहाशे पन्नासा अनुषंगाने बैठक घेतली त्यामध्ये सर्व शांतता समिती सदस्य दर्गा खादीम जमातीचे सर्व सदस्य सन्मानित सदस्य यांच्या ज्या काही सूचना होत्या सूचनावर हुकूम आम्ही कारवाई करणार आहोत त्यामध्ये मान्य जिल्हा पोलीस अधीक्षक श्री भोगेश्वर मान्य अपर पोलिस अधीक्षक खोकर मॅडम यांच्या सुद्धा सूचनांमुळे आम्ही कारवाई करणार आहोत विशेषत वाहतुकीच्या अनुषंगाने ज्या काही सूचना होत्या त्यासोबतच आवश्यक बंदोबस्त त्यासोबतच मागील वर्षी घटलेल्या स्नॅचिंगच्या घटनांच्या अनुषंगाने अनुशंग, अँटी स्नॅचिंग स्क्वॉड या सर्व गोष्टींचं आम्ही काळजी घेणार आहोत सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येते की उसाच्या अनुषंगाने शांततापूर्ण पद्धतीने आपण हा साजरा करावा त्यासोबतच कुठली यामध्ये जर काही या अनुचित घटना आपल्या समक्ष जर घडत असेल तर एकशे बारा या नंबरवर आपण तत्काळ फोन करावा हिंदू मुस्लिम एकतेचे प्रतीक हजरत खाजा शमना मेरा साहेबांच्या सहाशे पन्नासव्या उरुषाच्या निमित्ताने मेर शहर पोलीस ठाणे येथे सर्व विभागांची एकत्रित बैठक या ठिकाणी आयोजित केली होती पण त्यामध्ये पोलीस प्रशासन महसूल प्रशासन महापालिका प्रशासन दर्गा खादीम जमात व इतर सर्व संस्थेचे एकत्रित बसून या ठिकाणी येणाऱ्या आपण भाविकांसाठी जे सुविधा द्यायच्या आहेत त्याच्यावर या ठिकाणी सविस्तर चर्चा झाली असून दर्गा खादिम जमातर्फे येणाऱ्या भाविकांना चांगल्या सुविधा देण्याचा प्रयत्न दर्गा खादीम जमातर्फे या ठिकाणी करण्यात आलेला आहे मी सर्व हिंदू मुस्लिम बांधवांना या ठिकाणी मेराज साहेबांच्या उरुसाच्या निमित्ताने दर्गा खादीम जमातर्फे सर्वप्रथम शुभेच्छा देतो येणाऱ्या पंचवीस जानेवारीला उरुषाचा मुख्य दिवस असून उरुस पुढं पंधरा दिवस चालणार आहे तरी भाविकांनी या ठिकाणी उपस्थित राहावे असे मी आवाहन करतो आणि खास करून दर्गा खादीम जमातर्फे आवाहन करतो की येणाऱ्या उरुषामध्ये जे कोणी गलेब काढणार असेल त्यांनी कृपया करून डॉल्बी लावून गलेब या ठिकाणी घेऊन येऊ नये अशी मी दर्गा खादीन जमातर्फे विनंती करतो तसेच पोलीस प्रशासनाला सुद्धा विनंती करतो की त्यांनी कुठल्याही गलेपला डॉल्बीची परवानगी देऊ नये कारण मीरा साहेबच्या दर्गामध्ये येणारा जो भाविक आहे त्या तुमच्या डॉल्बीमुळे त्यांना कुठल्याही प्रकारचा त्रास होऊ नये आणि नवीन आपण या ठिकाणी परंपरा काय पाडू नये कारण दर्गा जमातने आठ वर्षापूर्वीच डॉल्बीला बंदी घातलेली आहे आणि येणारा हा उरुष सहाशे पन्नास हा उरुस जो आहे आपण सर्व हिंदू मुस्लिम बांधव आणि दर्गा खादीम जमात एकत्रित्या शांततेत पार पाडण्याचा आणि चांगल्या पद्धतीने पार पाडण्याचा प्रशासन आणि दर्गा खादीन आपण सर्वांनी या ठिकाणी सर निर्णय घेतलेला आहे आणि चांगल्या पद्धतीने या सर्वजण आपण मिळून उरुस चांगल्या पद्धतीने साजरा करूया पुन्हा एकदा खादिम खादीम तर्फे सर्व हिंदू मुस्लिम भाविकांना उरुषाच्या शुभेच्छा देतो आणि सर्वांनी पंचवीस तारखेपासून उरुषाला यावं असे दर्गा खादीन तर्फे आवाहन करतो